हाय हॅलो फ्रेंड्स, मी आज पावभाजी बनवणार आहे. पावभाजीसाठी हे बटाटे कापून घेतलेले आहेत, 4 बटाटे आहेत. हा फ्लावर आहे, फ्लावर थोडा गरम पाण्यामध्ये उकळून घेतला आहे आणि ही शिमला मिरची आहे आणि हा थोडा कांदा कापून घेतलेला आहे. हे आलं लसूण कापलेलं आहे आणि हे पाव आणलेले आहेत. मी आज पावभाजी बनवणार आहे, त्याच्यासाठी हे सगळे सामान धुवून घेणार आहे. हाय हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज पावभाजी बनवणार आहे, त्यासाठी हे बटाटा, वाटाणा, फ्लावर, शिमला मिरची आणि टोमॅटो हे बारीक करून घेतलेलं आहे आणि हा कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे. हे आलं लसूण त्याचे पेस्ट बनवणार आहे, त्यासाठी हे सोलून ठेवलेलं आहे आणि आता कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकायचं आहे. त्याच्यासाठी गॅस चालू केलेला आहे. या माझ्या सासूबाई आहेत, त्या मला मदत करणार आहेत पावभाजी बनवण्यामध्ये. हे सगळं सामान धुवून कुकरमध्ये टाकीत आहेत त्या. पावभाजी एकदम टेस्टी होते सगळं सामान असल्यामुळे. आज आमचा सोमवारचा बाजार असल्यामुळे आम्ही आज सर्व सामान आणलेलं आहे, त्याच्यामुळे पावभाजी बनवणार आहोत. माझ्या मुलांना खूप पावभाजी आवडते. अशा पद्धतीने सगळं सामान साहित्य धुवून कुकरमध्ये टाकलेलं आहे. कुकरमध्ये आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाणी लागत आहे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकायचं. त्याच्यामध्ये थोडीशी हळद पण टाकायची, थोडी हळद टाकायची एक चमचाभर छोटासा, आणि थोडं मीठ, चवीपुरतं थोडं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे स्वाद पण एकदम चांगला येतो. सगळ्या भाज्यांना मीठ लागतं. आणि थोडंसं तेल टाकायचं, तेलामुळे मऊसूद अशा भाज्या शिजतात. थोडंसं तेल पण टाकलेलं आहे, तेलामुळे भाज्या चांगल्या मऊसूद शिजतात. आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाणी पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं. अशा पद्धतीने 20 ते 25 मिनटं 4 ते 5 शिट्ट्या मी करून घेणार आहे. त्याच्यानंतर सर्व भाज्या एकदम मॅश होईपर्यंत शिजून निघतात. मी पावभाजी बनवण्यासाठी आता कढईवर ठेवलेले आहे. कढईमध्ये तेल टाकणार आहे. कढईमध्ये दोन पळ्या असे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये कडकडण्यासाठी मी आता तेल टाकल्यानंतर जिरं टाकणार आहे. तेलामध्ये आता मी मोहरी टाकणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. मोहरी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा.
याच्यामध्ये मी आता तमालपत्र, कांदा, जिरी, मोहरी आणि तेल एवढं टाकलेलं आहे. आता हे चांगलं परतून घेणार आहे. परतल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. मी हे मसाले काढून घेतलेले आहेत पावभाजीसाठी. हा आहे पावभाजी मसाला, हे लाल मिरची पावडर, हे धना पावडर, हा कांदा लसूण मसाला आणि हळद पावडर. कांदा गुलाबी चांगला परतला आहे. त्याच्यामध्ये मी आता आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. ही आलं लसणाची पेस्ट बनवलेली आहे. आलं लसणाची पेस्ट चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट चांगलं तेल सुटेपर्यंत परतून दिली ना, त्याच्यानंतर चांगला असा स्वाद येतो आणि त्याची चांगली टेस्टही लागते. आणि पेस्ट परतल्यानंतर त्याच्यामध्ये मग नंतर मसाले घालायचे. मसाले घातल्यानंतर पण आपण तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेणार आहोत. आता मी हे मसाले टाकणार आहे याच्यामध्ये. कांदा आलं लसूण चांगलं परतलेलं आहे. मसाले पण चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या त्याच्यामध्ये ओतायच्या. पावभाजीमुळे एक फायदा होतो, मुलांच्या पोटामध्ये सगळं जातं. फ्लावर, शिमला मिरची, बटाटा. मुलं काही वेळेस फ्लावर खायला नको म्हणतात. पावभाजीमुळे त्यांच्या पोटात फ्लावर पण जातो आणि बीट असे सगळे पालेभाज्या जातात. बीटमध्ये वापरा. आता हे याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आणि हे चांगलं असं हलवून घ्यायचं.
केलं चालू.
पावभाजीला आपण तेलामध्ये मसाले चांगले परतले आणि त्याच्यामुळे चांगला तरी पण येते. अशा पद्धतीने माझ्या पावभाजीला तरी आलेली आहे. तुम्हालाही माझी पावभाजी कशी वाटत हे आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.